मिरजेत गाडवे पेट्रोल पंप येथे पाणी मिश्रित डिझेल भरल्याने वाहन बंद पडल्याची घटना. पाणी मिश्रित डिझेल विक्री सुरू असल्याचा ग्राहकांचा आरोप. वखार भाग गाडवे पेट्रोल पंप या ठिकाणी चारचाकी वाहनांमध्ये पाणी मिश्रित डिझेल भरल्याने वाहन बंद पडल्याची घटना घडलेली आहे आणि याबाबत ग्राहकाने याचा पेट्रोल पंप चालकांना याबाबत जाब विचारल्यानंतर डिझेल भेसळ प्रकार उघडकीस आलेला आहे. वखार भाग गाडवे पेट्रोल पंप येथे वसीम गुडीमार राहणार मिरज यांनी मारुती शियास आणि हुंदाई क्रेटा या दोन चारचाकी वाहनात 3200 रुपये किमतीचे डिझेल भरले. पेट्रोल पंपापासून काही अंतरावर वाहन गेल्यानंतर दोन्ही वाहने बंद पडली. अचानक दोन्ही वाहने बंद पडल्याने गुडीमार यांनी वाहन दुरुस्तीसाठी मिस्त्रीला जागेवर बोलवून घेतले. मिस्त्री पुन्हा वाहनाची तपासणी केल्यानंतर डिझेलमध्ये पाणी असल्याने वाहन बंद पडल्याचे त्यांनी सांगितलं. गुडीमार यांनी पेट्रोल पंप या ठिकाणी येऊन मॅनेजर आणि कर्मचाऱ्यांना पाणी मिश्रित डिझेल भरल्याचा जाब विचारला. यावेळी पहिल्यांदा पंपचालकाने उडवाउडवीची उत्तरे दिली. त्यानंतर वाहनातून पाणी मिश्रित डिझेल काढून दाखवल्यानंतर पंपचालक अक्षय घोलप आणि मॅनेजर सोनल सावंत यांनी हे मान्य केले. डिझेलचे पैसे परत दिले. वाहनाच्या दुरुस्तीचा संपूर्ण खर्च देण्याचे मान्य केल्याची तडजोड झाल्याची माहिती मॅनेजर सोनल सावंत यांनी दिलेली आहे. गुडीमार यांनी पंप व्यवस्थापनावर नाराजी व्यक्त केलेली असून पाणी मिश्रित डिझेल पुरवठा हे वाहनांच्या आयुष्यमानावर परिणाम करत आहे. पुरवठा विभागाने कडक कारवाई करावी अशी मागणी केली जाते आहे.
माझं नाव वसीम गोडीमार, मिरज मिरची बाजार येथे गाडवे पेट्रोल पंप आहे. तिथं आम्ही माझ्या भावाबरोबर आलो होतो, गावाला चाललो होतो आम्ही हैदराबादला. तर इथं आल्यानंतर आम्ही डिझेल टाकी फुल केली. त्या डिझेल टाकी फुल केल्यानंतर 100 मीटर गेल्यानंतर गाडी बंद पडली. तिथनं आम्ही परत मिस्त्रीला बोलून चेक केलो तर त्यामध्ये डिझेलमध्ये पाणी मिक्स आहे. आमच्याबरोबर आणि एक दोन गाड्या आहेत, त्यांचं पण तसंच झालं प्रॉब्लेम. पंपाच्या बाहेर गेल्यानंतर गाडी त्यांची पण बंद पडली. काय 2-3 गाड्या आहेत काय. आणि आम्ही मालकाला मॅनेजरला बोलवताना मॅनेजर लवकर येईना, मालक लवकर येईना. आणि मालकाला फोन करून बोलल्यावर मालक आमच्याबरोबर शिवीगाळ करायला लागलेत काय आणि आम्हाला धमकी द्यायला लागले. त्यामुळं आहे ना आता आम्ही इथं डिझेल भरायला यायचं का नाही यायचं हे आम्हाला प्रश्न पडला आहे. कारण का आम्ही कायम इथं टू व्हीलरवर पेट्रोल भरायला येतो, हे करतोय. याच्या अगोदर पण 3-4 वर्षापाठीमागे टेम्पोमध्ये पण असं प्रकार घडला आहे. तेव्हा आम्हाला तेव्हा करून दिलं होतं, तेव्हा गाडी मालक होता. आता दुसरं कोणतरी चालवायला घेतलं आहे म्हणे काय. तर आता हे मालक आम्हाला उलट सुलट काय काय आम्हाला तू काय करणार आहेस, आहे भांडणं करणार आहेस का असं बोलायला लागलं. काय मिळावं एवढंच आम्हाला अपेक्षा आहे. आणि ग्राहक कसं हे येणार इथं परत असं जर सर्व्हिस भेटायला लागली तर.
गाडवे पेट्रोल पंपावर मॅनेजर म्हणून काम करतो. गेली 18 वर्ष झाली आम्ही हा पेट्रोल पंप चालवत आहोत आणि कधीच कोणती तक्रार नाही आहे. जवळजवळ आपलं इंडियन ऑइलचे पेट्रोल पंप जवळजवळ 12 वर्ष झाले त्यांनी ऑटोमेशन नावाची सिस्टीम राबवलेली आहे. या सिस्टीममुळे काय होते, गोवा आणि महाराष्ट्र राज्याचे मुख्य केंद्र मुंबई येथे, त्यांना कुठलीही तक्रार झाली ऑटोमेशनमध्ये सगळं समजत असतं त्यांना. त्यामुळे नाही तिथं काही आमच्या पेट्रोल पंपात तांत्रिक कारणामुळे दोन गाड्यामध्ये डिझेलमध्ये पाणी मिक्स झालेलं आहे. त्याच्याबद्दल आम्ही दिलगिरी व्यक्त करतो आणि त्यांचं जे काय गाड्यांचं नुकसान झालेलं आहे ते आम्ही भरून देण्यास तयार आहोत. गेली 18 वर्ष झाले आम्ही एवढा पंप व्यवस्थित चालत असून आहे ना कोणतीच तक्रार आलेली नाही आहे. आता जी तक्रार झालेली आहे तरी आम्ही दिलगिरी व्यक्त करतो आणि या दिलगिरी घेतो.
मला
तांत्रिक कारण झाले साहेब, ऑटोमेशन सिस्टीम बंद झाल्यामुळे नाही ATG failure नावाची कंप्लेंट सुद्धा आम्ही टाकलेलं आहे ऑटोमेशनला. ते तांत्रिक कारणामुळे दोन गाड्यामध्ये पाणी गेलेलं आहे, याच्यावर आम्ही करतो. तर आम्ही जे काय त्यांचं जे काही नुकसान भरपाई होणार ते खर्च आम्ही देतो, आमच्या कंपनीकडून देतो.
ठीक आहे.
Bureau report, SBN Marathi, Miraj.